नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक अतिशय जबरदस्त भाग येणार आहे. तर त्यामध्ये मित्रांनो असं होत आहे की आता आपली सायली ही लग्नासाठी इतकी एक्सायटेड झालेली असते, कारण आता अर्जुन तर पूर्णपणे खचून गेलेला असतो आणि सायली मात्र आता इतकी खंबीर बनलेली असते. अर्जुन आणि सायलीचं हेच प्रेम आहे, त्यांच्या प्रेमामध्ये एक जर खचला तर दुसरा खंबीरपणे उभा राहतो आणि आता सायली मात्र खंबीरपणे उभा राहून प्रियाला धडा शिकवायचा आणि लग्न करायचे, लग्न करून त्या घरामध्ये जायचं, गृहप्रवेश करायचं, तर ते केवळ सायली आणि सायली. आता सायलीने हा पक्का निश्चय केलेला असतो आणि त्यासाठी मात्र तिने आता सर्व प्लॅनिंग अगोदर करून ठेवलेलं असतं आणि आता मेहंदीच्या कार्यक्रमासाठी त्या मदतीला तिने आपले जे काही कला आणि अद्वैत आहे या दोघांना बोलावून घेतलेलं असतं. चैतन्य आणि कुसुमताई ऑलरेडी त्यांच्या मदतीला असतानाच, परंतु आता प्रियाने मात्र चैतन्याला घरी येण्यासाठी सक्त मनाई केलेली असते आणि सर्वांनीसुद्धा आता चैतन्याला सांगितलेलं, जोपर्यंत आता अर्जुन आणि प्रिया दोघांचं लग्न होत नाही तोपर्यंत तू अर्जुनपासून लांब राहायचं, कारण तू सायलीशी खूप असा कनेक्टेड आहे आणि त्यामुळे तू आता अर्जुनजवळ यायचंसुद्धा नाही आणि त्याला भेटायचंसुद्धा नाही असं सांगितल्यानंतर मात्र आता तेव्हा मात्र आता सायलीने ठरवलेलं असतं की हे बघा चैतन्य भाऊजी, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुमचं जे काही आहे तर ते केवळ आता इकडे तुमची गरज आहे आणि देवी आईच्या मनातसुद्धा तेच आहे. म्हणून आता मेहंदीचा कार्यक्रम सुरू होतो. सायलीच्या हातावर मात्र आता अर्जुनची मेहंदी ही रंगलेली असते. तो इकडे मात्र तन्वीच्या मेहंदीचा पूर्णपणे पचका यांनी करून ठेवलेला असतो. तन्वीच्या हातावरची मेहंदी मात्र रंगत नाही. तेव्हा आता सर्वांना टेन्शन येतं की नक्की आता काय झाले असेल, प्रियाच्या हातावरची मेहंदी का रंगली नसेल आणि अर्जुनने तर आपल्या हातावर मेहंदी काढलेलीच नसते, कारण त्याने ऑलरेडी हात कापून घेतलेला असतो आणि त्यावर आता पट्टी अशी बांधून घेतलेली असते, म्हणून कोणीही आता अर्जुनच्या हातावर मेहंदी काढत नाही. आता मेहंदीचा कार्यक्रम तर झालेला असतो. अद्वैत आणि कलाने यामध्ये आता सायली आणि अर्जुन या दोघांची पूर्णपणे साथ दिलेली असते. त्यानंतर मात्र आता चैतन्य तेथे येतो. चैतन्य आता तेथे संगीताच्या कार्यक्रमामध्ये अर्जुनची भेट घेतो, परंतु आता त्यांचा पुढचा काय प्लॅन आहे, चैतन्याचा आता एकच ध्येय असतो की काही झालं तरी अर्जुन आणि सायली या दोघांना एकत्र आणायचं आणि त्यासाठी आपल्याकडून जी मदत होईल ती मदत त्यांना करायची. म्हणून आता तो सायलीचा जो काही ड्रेस आहे आणि ते वेटरच्या ड्रेसमध्ये म्हणजे ती साडी आणि ते मॅचिंग जो काही वेटरचा तो ड्रेस असतो तर त्यामध्ये घालून ती आपला चेहरा पूर्णपणे अगदी बांधून वगैरे पॅक करून तेथे येते आणि असं कुणाला वाटत नाही की सायली आहे म्हणून, कारण आता काही झालं तरी मात्र चैतन्याला आता सायलीला अर्जुनपर्यंत पोहोचवायचं असतं आणि त्यासाठी त्यांनी हा सर्व प्लॅन केलेला असतो. एकतर अर्जुन पूर्णपणे खचून गेलेला असतो, त्याला आता माहिती असतं की सायली आणि त्याचं लग्न नाही होऊ शकत, परंतु सायली आता इतकी खंबीर बनलेली असते, कारण आता तिच्या मनात फक्त एकच असं ध्येय असतं की आता ती पहिल्यांदा न घाबरणारी, प्रत्येकाचा आदर करणारी अशी सायली आता इतकी कणखण बनते आणि मधुंना सुद्धा न जुमानता ती आपल्या प्रेमासाठी आता लढायला तयार होते. कारण ह्या प्रियाला आता धडा शिकवायचा शिकवायचा असं तिने ठरवलेलं असतं. म्हणून आता चैतन्याच्या मदतीने सायली आता तेथे संगीताच्या कार्यक्रमामध्ये प्रवेश करते आणि अर्जुन तर आता इतका नाराज होऊन संगीताच्या कार्यक्रमास तयार होतो, कारण अद्वैत त्याला तयार करतो. कारण अद्वैतने सांगितलेलं असतं की हे बघ, जर सायली आणि तुमचं दोघांचं एकमेकावर इतकं प्रेम आहे तर तन्वी तुमच्या प्रेमाला काही करू शकत नाही. तेव्हा आता जे चैतन्याने जे प्लॅन केलेलं असतो की आता प्रियाला फोन करून तिला कुठे बाहेर तरी बोलावून घेतलेलं असतं आणि प्रिया आता तिकडे निघून गेलेली असते, कारण काहीतरी असं केस संदर्भात महत्त्वाचं काम आहे आणि त्या कामासाठी तुला काही झालं तरी बाहेर यावं लागेल असं मात्र तिने आता ठरवलेलं असतं. तेव्हा प्रिया तर बाहेर निघून जाते. तिकडेच मात्र आता प्रियाला हे गुंगीचं औषध देऊन ते बांधून ठेवतात. प्रियाला आता असं वाटत असतं की नक्की तिकडे काय होत असेल आणि नक्की हे सर्व काही सायलीने केलेले आहे असे तिच्या आता लक्षात येते. म्हणून ती आता तेथून सुटण्याचा प्रयत्न करत असते. आणि इकडे मात्र सायली आता त्या साडी आणि त्या वेटरच्या वेशमध्ये ती आता अगदी आतमध्ये घुसते. तर अर्जुन अगदी इतका नाराज असतो. अर्जुनला आता असं वाटत असतं की सायली नाही तर आता ही प्रियाच आपल्यासोबत आहे, तीच आता डान्स करेल. तेव्हा आता संगीताच्या कार्यक्रमासाठी सर्वजण तयार झालेले असतात आणि जे काही आपले हे बाकीचे कलाकार आहे ते सर्व संगीताच्या कार्यक्रमामध्ये येतात आणि या संगीताची शोभा वाढवतात. आणि आपले चैतन्य आणि बाकी सर्वांनीसुद्धा खूप छान असा डान्स केलेला असतो. आणि आता सायली ही अगदी प्रियाच्या जागी तेथे बुरखा अंगावर घेऊन बसलेली असते की प्रियाने जसा लुक केलेला आहे अगदी सायलीचा तोच लुक आहे आणि प्रियाच्याच जागी येतात सायली आहे. मात्र हे कुणाच्या काही लक्षात येत नाही. तेव्हा आता प्रिया आणि म्हणजे तन्वी आणि अर्जुन या दोघांना ह्या डान्स करण्यासाठी स्टेजवर बोलावलं जातं. तेव्हा आता अर्जुनला कोणताही इंटरेस्ट नसतो. त्याला असं वाटत असतं की नक्की आता ही प्रिया आहे आणि आपण तिच्यासोबत कसा डान्स करू शकतो, म्हणून तो असं अगदी खुश होऊन नाही तर अगदी नाराज होऊन स्टेजवर येतो. स्टेजवर आल्यानंतर मात्र आता जेव्हा तो थोडासा स्पर्श मात्र सायलीचा अर्जुनला होतो. आता सायली तर अर्जुनच्या खूप जवळ येऊन डान्स करत असते. सायलीला माहिती असतं की अजून अर्जुन सरांना माहिती नाही, परंतु अर्जुन मात्र प्रिया समजून सायलीशी लांब लांब तो पळत असतो. त्याला कुठे माहिती असतं की ही सायली आहे. पण जेव्हा आता अर्जुनच्या हातामध्ये हात आता सायलीने घेतलेला असतो तेव्हा कुठे त्याला हा स्पर्श अगदी म्हणजे ओळखीचा वाटतो. नक्की आपल्या सायलीच आहे, मिसेस सायली आहे असं आता अर्जुनच्या लक्षात येतं आणि म्हणून अर्जुनचा चेहरा खुलतो आणि एक असा सुंदर रोमांटिक डान्स आता अर्जुन आणि सायलीचा सुरू होतो.
अर्जुन आता इतका खुश झालेला पाहून सर्वांना मात्र आता धक्का बसतो की अर्जुन इतका खुश आहे आणि तो सायलीसोबत डान्स करतो हे माहिती नसतं, कारण सायलीने आपल्या चेहऱ्यावर बुरखा घेतलेला असतो आणि बुरखा उघडून तिने आपल्या अर्जुनला दाखवलेलं असतं की ती सायली आहे म्हणून. आणि तेव्हा मात्र अर्जुन इतका खुश होतो आणि सायलीसोबत आता या संगीत सोहळ्यामधील खास असा क्षण डान्स करण्याचा ते दोघे एकत्र डान्स करतात. अगदी एकमेकात हरवून गेलेले आपली सायली आणि अर्जुन आज संगीताच्या कार्यक्रमात एकत्र येतात आणि जे विधी आहे ते आता पूर्ण विधी आपल्या सायलीचे अर्जुनसोबतच होत असतात. आणि तिकडे प्रियाची तर पूर्णपणे बोलती बंद करून तिला आता गुंगीचं औषध देऊन तेथे डांबून ठेवलेलं असतं. आणि आता मात्र सर्वांना माहिती नसतं की येथे सायली आहे म्हणून, कारण सायली त्या वेगळ्याच म्हणजे अशा बायकांच्या वेशामध्ये तेथे घुसलेली असते आणि ती आता चक्क अर्जुनसमोर आल्यानंतर अर्जुनला धक्काच बसतो. त्यानंतर मात्र आता सायली आणि अर्जुन खूप छान असा डान्स करतात. अगदी त्यांचा डान्स हा मनमोहक होतो. सर्वजण अगदी उत्साहाने टाळ्या वाजवतात, परंतु घरच्या कुणाला माहिती नसतं की ही सायली आहे म्हणून. सर्वांना आता ही प्रियाच आहे असं वाटत असतं, म्हणून सर्वजण अगदी आनंदाने अगदी कौतुक करत असतात. आणि खरंच तन्वी आणि अर्जुन किती सुंदर दिसत आहे असे सर्वजण आता कौतुक करतात. परंतु आता मात्र डान्स करता करता आता हे अर्जुनने सायलीच्या पायावर मात्र ते तुळशीपत्र पाहिलेलं असतं आणि जेव्हा तो सायलीला उचलून घेतो आणि त्याला ते तुळशीपत्र दिसतं तेव्हा आता त्याची पूर्ण खात्री पडते की आपली मात्र सायली ही दुसरी तिसरी कोणी नाही तर ती आपली तन्वी आहे. आणि आता मात्र अर्जुनसमोर आपल्या तन्वीचं सत्य आलेलं असतं, म्हणजे त्याला पूर्णाईचं जे वचन आहे तर ते वचनसुद्धा मोडायचं नाही, कारण त्याने असं पूर्णाईला वचन दिलेलं असतं की तिला जे लग्न करायचं आहे तर ते तन्वीशी करायचं असं अर्जुनने वचन दिलेलं असतं. म्हणजे सायली ही आपली तन्वी आहे. आणि आता अर्जुनच्या समोर ते आल्यानंतर मात्र अर्जुनला खूप असा आनंद होतो, म्हणजे आपण पूर्णाईचं सुद्धा वचन मोडू शकत नाही आणि सायलीच्या प्रेमाला सुद्धा आपण न्याय देऊ शकतो. म्हणजे आपण आणि सायली मिसेस सायली एकत्र येऊ शकतो, कारण आता ही सायलीच तन्वी आहे हे आता घरच्यांना सिद्ध करून दाखवायचे आणि त्याविरोधी पुरावे आहे ते सर्व गोळा करून आता मात्र या प्रियाचा पर्दाफाश करायचा असं अर्जुनने ठरवलेलं असतं. तेव्हा मात्र आता अर्जुनला खूप असा आनंद होतो की त्याला आता सायलीच्या पायावरील ते तुळशीपत्र तर दिसते आणि डान्ससुद्धा आपल्या सायलीसोबत होतो आणि प्रियाच्या हातावर सुद्धा मेहंदी लागली जात नाही आणि इकडे सायलीच्या हातावरची मेहंदी पाहून अर्जुनला खूप असा आनंद होतो. त्याचा आनंद गगनात मावेनासा होतो, कारण त्याला आता आपल्या सायलीचा खूप असा अभिमान वाटतो, कारण आपण खचलो परंतु आपलं प्रेम मात्र खचलं नाही, म्हणजे आपली सायली खचली नाही. तिने आता खंबीरपणे चैतन्याची साथ घेऊन आणि अद्वैत कलाची साथ देऊन आपल्या अर्जुनचं प्रेम परत मिळवलेलं असतं. आणि आता अर्जुनची होणारी घुसमट या सर्वांस आता सायलीने थांबवलेलं असतं. अर्जुनचा चेहरा इतका खुलतो आणि तो लगेच आता या लग्नासाठी अगदी आनंदाने तयार होतो. तेव्हा आता मित्रांनो, सायली आणि अर्जुन या दोघांचं लग्न कसे काय होते आणि प्रियाचा मात्र सर्वांसमोर पर्दाफाश कसा होतो हे लवकरच आपल्याला येणाऱ्या एपिसोडमध्ये पाहणं अगदी खूप रोमांचक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो, आता जे काही ठरलं तर मालिकेचे एपिसोड आहे आणि जे काही अपडेट्स आहे तर ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र बेल आयकनवर क्लिक करण्यासाठी विसरू नका आणि आपल्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पुढे आणखीन दाखवण्यात येतील. तर.